दशावताराने जे काम केलं आहे यावर्षी ना, की त्याने खूप चांगला अप्रतिम बिझनेस केला आहे आणि प्लस तो सिनेमासुद्धा चांगला झाला आहे.
हं.
हे अजून जास्त व्हायला हवं.
ओके.
म्हणजे थांबायचं नाही सुद्धा दशावतार एवढा चालायला हवा, कारण अतिशय सुं अतिशय सुंदर सिनेमा झाला होता तो.
आता थांबायचं नाही, मी नाव विसरलो, सॉरी. हां, अतिशय सुंदर सिनेमा.
अजून जास्त चाल एकशे एक टक्के चालू शकला असता. स्थळ अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचायला हवं होतं, एकशे एक टक्के.
हं.
गोंधळ, ज्याला सिल्वर हे लोटस मिळालं, it's a very big thing, कारण इफीमध्ये सिल्वर लोटस मिळणं आम्हाला कोणाला जमलं नाही आहे.
हो.
जे गोंधळने मिळून आणलं आणि तो सिनेमा लोकांमध्ये जास्त पोच पोचायला हवा.
हो, हो.
पण त्याचं एकच पोस्टर मी पाहिलं आतापर्यंत, ते एका बैलाचा चेहरा आहे.
हं.
त्याच्यापुढे त्याचा मी पोस्टर्स नाही पाहिलं. पण दशावतार तो तुला आठवत असेल, दशावतारचे वेगवेगळे पोस्टर पाहिले आपण, प्रभावळकरांची वेगळी रूपं त्याच्यामध्ये पाहिली आणि सगळीच रूपं खूप छान होती.
पोस्टर्स.
मला अट्रॅक्ट करणार होती की मला सिनेमागृहात जाऊन पाहिलं पाहिजे की हे नेमकं रूप कशातलं आहे.
करेक्ट, करेक्ट.
तर त्यामुळे series of posters, series of trailers हे केले पाहिजे.